नमस्कार, bhannat info तुमचं स्वागत आहे.
तर आज आपण आलेलो आहोत maharana pratap chauk येथील पायल साडी सेंटर येथे. तर चला पाहूया.
तर पायल साडी सेंटरमध्ये तुम्हाला भेटणार आहे असंख्य व्हरायटी, वेगवेगळे कलर, तसेच सीझनल सेल इथे चालूच असतो. तर पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवणार आहे नारायण पेठ पैठणी. फक्त 799 रुपयाला तुम्हाला ही पैठणी भेटणार आहे. खूप सुंदर आहे, स्टॉक पूर्ण लोडेड आहे, वेगवेगळे कलर, छानपैकी वर्क केलेला आहे साडीवरती, फुल बंडलच्या बंडल स्टॉक आलेला आहे. तर लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करू शकता पायल साडी सेंटर येथे आणि तुमच्या आवडत्या कलरची वेगवेगळ्या वर्कची साड्या तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर त्यातल्या त्यात ह्या साड्या खूप छान आहेत, पाहू शकता एकदम बारकाईने तुम्ही किती छान वर्क केलेलं आहे, गोल्डन वर्क आहे ह्याच्यावरती आणि तेजूनी ही साडी नेसलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, फिरता कलर आहे, नेसायला खूप सिंपल आहे साडी, नाही साडी फुगते ना काही नाही, एकदम सॉफ्ट सिल्क साडी आहे. तर ह्या साडीचं नाव आहे नारायण पेठ पैठणी. फक्त 799 रुपयाला साडी तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्याचसोबत ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर देखील आहेत. तर हा कलर देखील पाहू शकता, मला हा कलर फार आवडलेला आहे. आणि त्याचबरोबर 15 ऑगस्टसाठी देखील व्हाईट साड्यांमध्ये व्हरायटी भरपूर आलेली आहे. हा तुम्ही पाहू शकता केरला पॅटर्न आहे, व्हाईट साडी, जास्त करून साऊथच्या साड्या आहेत ह्या केरलामध्ये. पाहू शकता किती छान वर्क आहे. मला तर ही साडी फारच आवडली. व्हाईट साड्यांमध्ये भरपूर व्हरायटी आहे, फॅब्रिकमध्ये डिफरंट फॅब्रिकमध्ये हे पाहू शकता प्युअर सुती आहे, ही कॉटनमध्ये आहे, व्हाईटमध्ये आणि केरला पॅटर्न म्हणू शकतो आपण याला. आणि ह्याच्यामध्ये भरपूर व्हाईट साड्यांमध्ये व्हरायटी आहे. खास 15 ऑगस्टसाठी तुम्ही व्हाईट साड्या घेऊ इच्छित आहात तर तुम्ही नक्की या पायल साडी सेंटरमध्ये वेगवेगळ्या कलर पॅटर्न डिझाईनमध्ये आणि छान सॉफ्ट सिल्क कापडामध्ये देखील तुम्हाला इथे व्हाईटमध्ये साड्या भेटतीलच. किती छान दिसत आहे पहा तुम्ही. तसेच अंगाबरोबर चापून चोपून बसणाऱ्या साड्या देखील तुम्हाला इथे भेटणार आहेत. ह्या साडीचं नाव आहे इटालियन सिल्क साडी, फक्त 222 रुपयेमध्ये. 222मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. वेगवेगळे कलर आहेत, जो कलर पाहिजे तो कलर भेटणार तुम्हाला. अगदी सॉफ्ट सिल्क, आपण डेली वेअरसाठी ही साडी घालू शकतो, अगदी कम्फर्टेबल आहे गृहिणींसाठी. आणि कलरमध्ये व्हरायटी भरपूर आहे, इथे पाहू शकता तुम्ही. ब्लूमध्ये तुम्हाला भेटेल, ग्रीनमध्ये भेटेल तुम्हाला, डार्क ब्लू देखील आहे आणि ऑरेंज, मरून कलर आणि मोरपंखी कलर, वेगवेगळ्या कलरमध्ये देखील तुम्हाला साडी भेटेल. त्याचसोबत ही आहे मुनिया पैठणी, फक्त 899 रुपयाला. खूप अशी सुंदर लेव्हेंडर कलरमध्ये, डार्क लेव्हेंडर कलर आहे, खूप सुंदर आहे ही मुनिया पैठणी. त्याचसोबत तुम्हाला कॉटन साड्यांमध्ये देखील व्हरायटी भेटेल. तर ह्याची किंमत आहे 699 रुपयेमध्ये. तर ह्याच्यामध्ये देखील तुम्हाला कलर भेटतील, खूप सुती सुंदर साडी आहे. त्याचसोबत तुम्हाला ही साडी भेटेल, ह्या साडीचं नाव आहे कॉटन बांधणी साडी, फक्त 633 रुपयाला ही साडी तुम्हाला भेटेल.
आणि वेगवेगळ्या कलरमध्ये बांधणी पॅटर्न ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी ही साडी नक्कीच चांगलीच आहे. तर पायल साडी सेंटरमध्ये नेहमी गर्दी असतेच, कारण की इथे क्वालिटी आणि सेल तुम्हाला नक्कीच भेटणार. तर नक्की व्हिजिट करा पायल साडी सेंटर, maharana pratap chauk येथे. आम्ही देखील शॉपिंग केलेली आहे, तुम्ही देखील शॉपिंग करा आणि bhannat info या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.